मला हे सांगितलं की आपल्या ह्या मराठी माध्यमाच्या शाळा हळूहळू कमी होत चाललेल्या आहेत. तुम्हाला जर सांगितलं मी, आई म्हणते किंवा भांडी घासण्यासाठी विषय पण टाक बेटा, विषय टाक. आई म्हणते माझी माझी आई गरीब आहे, ती म्हणते की चार घरची भांडी मी जास्त घासणार आहे, कामाला जाते ना, पण माझा मुलगा कोणत्या माध्यमात जायला पाहिजे? इंग्रजी माध्यमात जायला पाहिजे. डॉक्टर रघुनाथ माशेलकर मोठे सायंटिस्ट, लेखक, यांची आई अशिक्षित होती. जेव्हा ती कामासाठी एका ठिकाणी गेली तेव्हा तिथे काय विचारण्यात आलं, तुम्ही किती शिक्षण घेतलेलं आहे? मग त्यांनी सांगितलं मी शिकलेली नाहीये, म्हणजे तिसरी शिकलेली बाई किंवा कोणतरी कामासाठी एक बाई हवी आहे. मग तिला लाज वाटली की मी माझं शिक्षण झालेलं नाहीये. मग तिने तेव्हा ठरवलं की माझ्या मुलाला मी भरपूर शिकवणार म्हणून. ठीक आहे. तर प्रत्येक या शिक्षकांनी माझे शिक्षक व माझे संस्कार, शिक्षकांनी केलेल्या संस्काराचं वर्णन इथे कोण लेखक करतायत? शंकरराव खरात. बघा त्यांनी काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की तर्खडकर भाषांतर शिकवले, म्हणजे एक मराठी वाक्य एक इंग्लिशमध्ये वाक्य, समजते तुम्हाला? एक मराठीतलं वाक्य एक इंग्लिश मधले वाक्य, म्हणजे समजा I am eating, बरोबर, म्हणजे मी जेवत आहे, I am going, मी जात आहे, असं तिथे भाषांतर होतं. म्हणजे लवकर कळायचं बाबा इंग्रजी कसं शिकायचं, तर तडखरकरांचं पुस्तक आणून इंग्रजी शिकायचं. आणि ते स्काउट मास्तर होतं असं त्यांनी सांगितलं. त्यांनी शाळेचे स्काउट पथक पक्क्या पायावर उभे केले होते. श्री कात्रे मास्तरांनी मला चौथीच्या वर्गात गणित शिकवलं. कुठल्या शिक्षकांनी कोणते विषय शिकवले ते सगळं सांगतायत. अंकगणितासारखा अवघड विषय त्यांनी सोप्या करून, सोप्या भाषेत किंवा सोपं करून शिकवलं. आमचे कात्रे मास्तर अंगाने सडपातळ, दम्याच्या विकाराने त्यांना कधी कधी त्रास व्हायचा. कात्रे मास्तरांच्या घरी माझे वडील लाकडं फोडायला जायचे. तुम्हाला माहिती असू द्या की पूर्वी शिक्षक गावातच राहायच्या, गावात राहायचे ते. अगर गांव में जाएंगे तो गांव में रहते थे, आने जाने में तकलीफ होती है ना, किसी के पास बाइसिकल नहीं है, मोटरसाइकिल नहीं है, गाड़ी नहीं है. अभी शिक्षक गांव में रहते नहीं, किसी के शहर में रहते हैं और सबके पास अभी गाड़ी है. पहले के जमाने की बात है ये, फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. कमीत कमी पन्नास किंवा साठ वर्षाच्या अगोदरचे शिक्षक हे जिथे त्यांची बदली व्हायची तिथेच ते राहायचे, दुसरीकडे जायचे नाही. समजते तुम्हाला? तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलं की या मास्तरांचं वर्णन केलेलं आहे. मास्तरांची अंगकाठी सडपातळ होती आणि दम्याचा त्रास होता. दमा माने अस्थमा मालूम है ना आपको? उसके तकलीफ होने के बाद आदमी की तबीयत होती नहीं, त्याची तब्येत खालावते. तर त्यांनी वर्णन केले शिक्षकांनी या लेखकांनी की कात्रे मास्तर आणि पुन्हा दुसरे मास्तर कोणाचं नाव सांगितले, स्काउट मास्तर हे हनुमंतराव देशमुख, ते स्काउट मास्तर होते. आणि गणित कोण शिकवायचं? कात्रे मास्तर, लक्षात ठेवा. आणि सोप्या भाषेत शिकवायचे ते.
म्हणजे शिक्षकांनी मुलांना समजेल अशा भाषेत, की आम्हाला समजायचं कात्रे मास्तर काय शिकवायचे ते. ठीक आहे. श्री गोलीवडेकर मास्तर मला मराठी पाचवीत होते. लेखकांच्या आठवणी किती ताज्या आहेत बघा. तुम्ही विचार करताय, तुम्ही विसरणार नाही मला माहिती आहे, म्हणजे मला विसरणार नाही मला माहिती आहे, पण काही काही नवीन गोष्टी येतात, त्याही नवीन गोष्टी तुम्हाला आठवणीत ठेवायला पाहिजे. प्रत्येक मास्तराची, प्रत्येक शिक्षिकेची तुम्हाला आठवण पाहिजे आणि कोण कसं शिकवते तुम्ही वर्णन करणार. मला मराठी पाचवीत होते, इतिहास भूगोल शिकवायचे, त्यात इंग्रजी पहिली तडतरकरांचे पहिले भाषांतर शिकवायचे. श्री गोलीवडेकर खरे शेती तज्ञ होते. शेती मतलब खेती, शेती मतलब खेती, मतलब फील्ड उसको बोलते हैं ना. आता शेतीचं शिक्षण तुम्हाला माहिती आहे का? अजिबात माहिती नाही. आताचं शिक्षण N E P, new education policy किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, नवीन शैक्षणिक धोरणात विद्यार्थ्यांनी जास्त बोलायला पाहिजे. प्रयोगशील शिक्षण, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी तुम्ही व्हायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला माहीत हवं आहे, प्रत्येक गोष्ट हँडल करता यायला पाहिजे. मोबाईलचा उपयोग तुम्ही लॉकडाऊन मध्ये, कोरोना काळात केलात ना, पण त्या तुम्ही मोबाईल आहारी गेलात, मोबाईलच सोडत नाहीये. पण तसं होता कामा नये. जेवढी आपल्याला गरज आहे, जितनी हमें जरूरत है, उतना ही आप मोबाइल, लैपटॉप जो भी कुछ आप हैंडल कीजिए. अगर ऐसा हो जाएगा ट्वेंटी फोर आवर्स या हमेशा आप मोबाइल यूज करेंगे तो आपका उसमें नुकसान है. मग अ, त्यांनी काय सांगितलं? श्री गोलिवडेकर खरे शेती तज्ञ शिक्षक, शाळेच्या बागा करण्यात त्यांचं अर्ध लक्ष असे. त्यात त्यांचा व माझा जवळचा परिचय झाला. परिचय मतलब पहचान, ओळख ज्याला म्हणतो त्या. आपल्या शाळेला शहरात बाग नाही, लेकिन अब गांव में जाएंगे तो बड़े बड़े गार्डन है. अभी भी किसी किसी जिनको जगह है, ज्या शाळांना जागा आहे त्या शाळेमध्ये गार्डन आहेत, फुलं झाडं आहेत, शोची झाडं आहेत, बरोबर. आपल्या पण आपण कंपाऊंडमध्ये झाडं लावलेली आहेत, पण मोठी मोठी झाडं, समजा फळ झाड आहे, या झाडाला फळं येतात, आपल्याकडे मँगोचं पण झाड आहे, तर अशा प्रकारची झाडं पाहिजे. त्या झाडांची मरम्मत करते हम, मरम्मत मतलब मेहनत, मिट्टी डालते, पानी डालते उसको. फ्लावर किसको मिलेंगे? हमें मिलेंगे. मग अशा प्रकारची तुम्हाला माती पण हातात घ्यायला पाहिजे ना, माती हातात पाहिजे, कुदळ पाहिजे, फावडं पाहिजे, घमेली पाहिजे. तो काम करते ना, एक आधा घंटा, एक घंटा, ये श्रमदान होता है, हमें अनुभव आता है, अनुभव मिलता है ना हमें सब कुछ. नहीं तो आपको आपको ये शहर के जो बच्चे हैं, शहर में बच्चे पढ़ते हैं, उनको माउंटेन कहने पता नहीं, अभी तक मैंने रिवर देखी नहीं है, इसलिए मैं लेके जाता हूँ हाइकिंग ट्रैकिंग के लिए. क्या होता है असल में, वो देखने के लिए ऐसे नहीं होते, लेकिन माउंटेन क्या होता है, चढ़ने उतार चढ़ाव, पेड़ कौन कौन से होते हैं, अलग अलग हमें पेड़ दिखते हैं, अलग अलग रास्ते हो जाते हैं, लोग वहां से कैसे जाते हैं, हम एक दिन जा नहीं पाते. एकदा जर गेलो तर आपल्याला खूप दम लागतो, लेकिन वहां पे काम करने के लिए जो माथेरान हम थ्री आवर्स चले गए थे, लेकिन रोज जाने वाले लोग, रोज आने, आने वाले लोग हैं, उनको कितना तकलीफ है. शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधले, तिथे हत्ती कशी एवढे एवढे मोठे घेऊन गेले सांगा तुम्ही मला, माहितीये? सुरुवातीला छोटी छोटी पिल्ल किंवा हत्तीची छोटी छोटी पिल्लू ते घेऊन वर गेले, नंतर मग ते मोठे झाले हत्ती. म्हणजे ते डोकं आहे आपल्याला, अक्कल होती किंवा चांगलं जे प्रशासन म्हणतो आपण, अच्छे राज्य करते ते. तर अशा प्रकारे त्याने सांगितलं बघा, त्याच कारण शाळेच्या बागा आमच्यासारख्या मुलांच्या जीवावर तर उभ्या होता. आम्ही मुलं वयानं तसं तसंच हाडापिडानं मोठाड, कष्टाच्या कामाला कणखर. शाळेची गावच्या ओढ्याकाठची बाग ही खरे तर आम्हा मुलांच्या जीवावर चांगली फुललेली. आम्हा मुलांच्या मतलब क्या, म्हणजे त्या बागेत आम्ही श्रमदान केले, त्या बागेतली झाडं लावली, त्या झाडांना माती टाकली, हा त्या झाडांना पाणी घातलं, म्हणून ते बाग आता फुललेले आहेत ना. बागा कधी फुलतात तर आपण त्याच्यात झाडं लावतो, रोपं लावतो, ती मोठी झाडं होतात, त्याला पाणी टाकतो, माती टाकतो. अगर खाद नहीं तो पेड़ कैसे बड़ा बढ़ेगा? हम भी खाते पीते हैं ना, तो ज्यादा खाता है, अच्छा खाते हैं, वो अच्छा पहलवान बन जाता है. तो इसी के मतलब सेम कंडीशन होता है, पेड़ों को मिट्टी अच्छी होनी चाहिए, खाद अच्छी होनी चाहिए, तो पेड़ बढ़ता है और फुलता है. अ, उभी असे या बागेतल्या विहिरीचं पाणी दोन दोन तास रहाटाने ओढून बागेतल्या फुलझाडांना फळझाडांना आम्ही देत असू. तेव्हा ती फुलझाडं फळझाडं तरारून उभी राहत होती. तरारून मतलब ऐसी फ्रेश होती है, जैसे एनिमेशन हो जाता है ना, जैसे पेड़ बढ़ता है आहिस्ता आहिस्ता फूल आते फल आते हैं, जैसे पानी डालते हैं ना वैसे उसको ताकत आ जाती है. तो इसी के माध्यम से हम पेड़ों को मरम्मत किया और ये पेड़ और बाग फुलझाडं है तो हमारे वजह से है, आमच्यामुळं आहे ती फुलझाडं फळझाडं आणि बाग ही फुलली आहे तो हमारे वजह से. ऐसा क्यों? कारण आम्ही त्यांना मेहनत केलेली आहे, आम्ही ती झाडं लावलेली आहेत, त्यांना माती टाकलेली आहे, असं त्यांनी सांगितलं. अ, त्यामुळे श्री गोलिवडेकर मास्तर आमच्यावर प्रेम करायचे. बागेतल्या जमीन कुदळी टिकावाने खांदवायची, त्याची वाफे करायचे, बांध घालायचे, अशी सगळी कष्टाची कामे आम्ही मुलं करत असू. बांध मतलब जो मिट्टी है ना मिट्टी, उस मिट्टी को यहाँ पे खुदाई करो और यहाँ पे ऐसे इकट्ठा करो उसको, ऐसा ऐसा लंबा तो करो ना, तो एक राउंड शेप कीजिए और उसमें अगर सीड लगाएंगे ना तो जो मिट्टी होती है ना वो सॉफ्ट हो जाती है. कभी भी नांगर ने मतलब प्लाव जो होता है ना, हल जोत जो होता है ना, उसमें जमीन पहले डिगिंग हो जाती है. पहिल्यांदा जमीन ती खोदतात, मग त्या जमिनीत जो सीड होता है ना, बिया असतात बिया, त्या रुजायला खूप सोपा असतं. हम सॉफ्ट जगह पे कैसे भी रख सकते हैं ना हाथ, हार्ड रहेगा थोड़ा दुखता है. तर अशा प्रकारे ह्या बिया जेव्हा शेतात लावतात तेव्हा त्या शेतांना माती ही कशी नरम लागते, बरोबर ना? मग नरम मातीत लवकर रुजायला मदत होते तो. आणि अशा प्रकारे ते आम्ही सगळी कष्टाची कामं करत होतो. कष्टाची कामं म्हणजे खो-, खोदण्याची कामं म्हणजे कष्टाची कामं आहेत. ही काय कष्टाची कामं आहेत का? अजिबात नाही. रस्त्यावर काम करताय तुम्ही, लादी पोछा करताय घरात, काहीतरी झाडे तो, ही कष्टाची काम आहे. शेतकरी काम हे कष्टाचं करतो, मजूरकर काम कष्टाचे करतात, माती खणतात, खड्डे खणतात, खड्डे खणतात, माती काढतात कुदळीने आणि टिकावाने आणि फावड्याने. दोन मिनिटं फक्त. तर हेडमास्तर श्री नाईक मास्तर यांचा शाळेत दरारा असे, असे ते शिस्तीचे कडे भोगते. शिस्त मतलब डिसिप्लिन. आणि त्या मास्तरांचं नाव होतं नाईक. या शिस्तप्रिय हेडमास्तरनी माझ्या शाळेला चांगली शिस्त लावली. शाळेची दुसरी घंटा होतात ते हातात छडी घेऊन शाळेच्या दारात थांबत. अशा स्थितीत मग कोण उशिरा येईल असं त्यांचा दरारा. म्हणजे जर तुम्हाला लेट झाले तर पनिशमेंट. अरे आपल्याला जर डिसिप्लिन नसेल ना तर आपल्या जगण्याला अर्थ नाहीये. शिस्तप्रिय विद्यार्थी पाहिजे, वेळेत यायला पाहिजे, वेळेत जायला पाहिजे. जेव्हा अभ्यास तेव्हा अभ्यास करा, बघा तुम्हाला ताबडतोब मेहनतीचं फळ मिळेल. पण तुम्ही डिसिप्लिन नाही करत अजिबात. वर्गात शिक्षक नसेल तेव्हा किती गोंधळ असतो आणि शिक्षक असला तर गोंधळ असतो. ही मात्र बेशिस्त आहे. तर त्यांनी सांगितलं शिस्तप्रिय, मग काठी घेऊन उभे राहायचे. आणि पूर्वी शिक्षकांचा वर राग नाही यायचा, तुम्हाला तर राग येतो शिक्षकांचा, पण राग येता कामा नये. बघा शाळेचे दुसरे घंटा होतात ते पाहतात छडी घेऊन शाळेच्या दारात थांबत. असे शिस्तीत मग कोण उशीर येईल? श्री नाईक हे मला इंग्रजी चौथीत इंग्रजी आणि इतिहास शिकवत, त्यात इंग्रजीचे रेन मार्टिनचे ग्रामरचे आवडीने शिकवत. माहिती आहे रेन मार्टिन? रेन मार्टिन जो बुक है ना, अप टू ट्वेल्थ तक है ये बुक, ग्रामर का बुक. आप खरीदिए अगर किसी का ग्रामर मतलब आपको देखना है तो रेन मार्टिन ने ग्रामर इंग्लिश का बुक लिखा हुआ है, तो ये सब है इसमें. बघा मग त्यांनी सांगितलं की आपण आणि आपली शाळा बरी हेच त्यांचं कार्य, त्यामुळे त्यांनी शाळेला शिस्त आणली. परीक्षेच्या निकालाच्या दृष्टीने त्यांनी शाळेची चांगली प्रगती केली. आता मी तुम्हाला काय शिकवलं और एग्जाम में अगर फेल हो गए तो ये अच्छी बात है, बुरी बात है. म्हणून मी शिकवलेलं तुम्ही चांगला अभ्यास करा आणि परीक्षेत तुम्ही काय करा, पास व्हा. ठीक आहे. तर शिक्षकांचे हे अनुभव आपल्या लेखकांनी तुम्हाला सांगितलेले आहेत. बाकीचं जे काय ते पण नंतर बोलू. ठीक आहे, धन्यवाद. बंद कर बेटा.
बंद करना.